कधीकधी राजकारण आणि गुन्हेगारी एकाच गोष्टीत मिसळले जातात. असा एक घातक घडलेला खून, ज्यात मुख्य आरोपी कोण आहे आणि त्याचा राजकारणावर काही परिणाम होईल हे जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे कनेक्शन, त्यांचे धंदे, राजकारणी स्वार्थ आणि गुन्ह्याची साखळी एक वेगळीच कथा सांगते. चला तर मग पाहूया.
त्या माणसाच्या रक्त अंगात तीन लिटर रक्त असतं, ते तिन्ही लिटर रक्त सोका ते काय म्हणतात त्याचं साखळलं गेलं. त्याच्या बरगड्या तुटल्या, त्याच्या अंगावर डब्ल्यू डब्ल्यू एफ सारख्या उड्या मारल्या, त्याचं लिंग कापलं, पाणी पाजायचं म्हणून त्याच्या तोंडामध्ये लघवी केली, त्याचे दोन्ही हात तोडले, दोन्ही पाय गुडघ्यापासून तोडले.
ह्या सरपंचाला उचललं पाच सात जणांनी, लगेच हॉकी स्टिक, रॉड, फायटर, काय काय सत्तूर फातूर काय काय वापरतात ते लोक माहीत नाही आपल्याला.
संतोष देशमुख नेमके कोण होते? संतोष देशमुख हे त्यांच्या गावातील एक प्रतिष्ठित व्यक्ती होते. ते एक समाजसेवक होते, ज्यांनी आपलं जीवन गावकऱ्यांच्या भल्यासाठी समर्पित केलं. शेतकरी आणि गरीब लोकांच्या हक्कासाठी त्यांची लढाई प्रसिद्ध होती. गावात अनेक सामाजिक कार्यात त्यांचा सक्रिय सहभाग होता आणि त्यांनी आपल्या गावासाठी अनेक सुधारणा केल्या होत्या. याबद्दल ते लोकांच्या हृदयात सदैव नाव व स्थान मिळवत होते. त्यांनी पवनचक्की प्रकल्पाबद्दल विरोध दर्शवला होता, कारण यामुळे शेतजमिनीवर वाईट परिणाम होणार होते आणि पर्यावरणावरही त्याचा नकारात्मक प्रभाव पडणार होता. संतोष देशमुख यांनी सर्व ग्रामस्थांना एकत्र करून त्यांच्या विरोधात आवाज उठवला व नंतर पवनचक्की कंपनीचा नेमका वाद कसा उभा राहिला. गावात पवनचक्की प्रकल्पाच्या स्थापनेसाठी काही शक्तिशाली लोक सक्रिय होते. यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेतजमिनी गमावण्याच्या आशेने आणि त्यांच्या भविष्यावर बिघडलेल्या परिणामामुळे संतोष देशमुख यांनी त्यांचा विरोध केला. ते मानत होते की पवनचक्की प्रकल्पाचे हित अनेक लोकांच्या वैयक्तिक फायद्यासाठी, पण ते गावकऱ्यांच्या कल्याणाशी सुसंगत नव्हते. त्यांच्या या विरोधामुळे काही लोकांचा वैयक्तिक द्वेष वाढला आणि हळूहळू परिस्थिती अधिक ताणली गेली. हे विरोधाचे पाऊल नेहमीच तणवणारे असते आणि काही लोकांच्या स्वार्थाच्या वासामुळे ही परिस्थिती एका अमानुष हत्येपर्यंत पोचली. तर मंडळी, आता आपण हत्येची घटना पाहणार आहोत. एक शांत रात्री संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. त्यांचा मृतदेह गावाच्या बाहेर एका निर्जन ठिकाणी आढळला. मृत्यूच्या वेळी त्यांना गंभीर इजा झाल्या होत्या.
आणि परिस्थिती पाहता हे एक ठरवलेली हत्या असल्याचं दिसतं. हत्येची बातमी गावात पसरली आणि संपूर्ण गावात भीतीचे वातावरण निर्माण झालं. काही लोकांच्या मते ही हत्या पवनचक्की प्रकल्पाशी संबंधित राजकीय दबावामुळे झाली, तर काही लोकांची जातीय वादाचा भाग मानला. परंतु त्याच्या कारणावरून उलगडलेली एक मोठी गडबड आणि राजकीय ही शिजलेली चिठ्ठी हा एक आणखी रहस्य बनला आहे. संतोष देशमुख यांच्या मृत्यूनंतर गावकऱ्यांनी त्यांच्या हत्येबद्दल आवाज उठवला. त्यांनी पोलिसांना तक्रार दाखल केली, मात्र राजकीय दबावामुळे तपास फारसा पुढे सरकत नव्हता. गावकऱ्यांचे म्हणणे असे होते की आम्हाला फक्त न्याय हवा आहे. हे आपल्याला आपल्याच हक्कासाठी लढण्याची संधी आणि योग्य न्याय मागत होते. काही लोकांना असा विश्वास होता की संतोष देशमुख यांच्या मृत्यूमध्ये राजकारणी लोकांची भूमिका असू शकते, ज्यांना त्यांच्या विरोधामुळे फायदा झाला. गावकऱ्यांना जाचत असलेल्या या प्रकरणावर ते लढत होते. नेमकं खरं कारण काय? याच प्रकरणात महत्त्वाचं आहे की त्यात राजकारणाचा उलगडा. संतोष देशमुख हे त्या गावातील एक आदर्श होते. त्यांनी आपले विरोधी विचार, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी उचललेले पाऊल आणि त्यानंतर आलेला निष्क्रिय तपास हीच त्यांच्या हत्येची भूमिका ठरते. राजकीय, सामाजिक आणि आर्थिक दबावात या प्रकरणाचा एक मोठा प्रश्न बनतो. हत्येची सत्यता शोधली गेली आणि कोणत्या कारणाने ही हत्या केली गेली, या सर्वांच्या मुळाशी एकदाचं उत्तर शोधायला हवं. आता तुमचं काय म्हणणं आहे या घडामोडीवर? तुम्ही काय विचार करता? गावकऱ्यांच्या हक्कासाठी आवाज उठवणाऱ्या माणसाचा असा अमानुष अंत व्हावा का? अशा प्रकरणामधून आम्ही काय शिकू शकतो? याचं उत्तर कदाचित तुमच्या मनात असेल की राजकारण आणि समाजसेवा कधीकधी एकाच गाडीतून जातात. संतोष देशमुख यांचा मृत्यू, त्यांची धाडसी लढाई आणि गावच्या संघर्षाची ही दंतकथा कदाचित यापुढे दुसऱ्या लोकांना एक संदेश देईल की लोकांच्या हक्कासाठी लढताना प्रामाणिकता आणि समर्पण किती महत्त्वाचं आहे. आता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यातून केवळ एक सत्य समजून घेणं नाही, तर समाजासाठी विचार करण्याचं एक नवं दार उघडणार आहे. याचं उत्तर शोधताना समाजाच्या एकतेचं महत्त्व जाणून घ्या आणि यासाठीच सत्तेच्या मागे असलेल्या गडबडीनुसार याचं प्रकरणावर एक टोकाचं मत तयार करा. धन्यवाद.